नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या युट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्या पुढे संपत्तीविषयीचा एक अतिशय महत्त्वाचा खटला घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संपत्तीमध्ये अनेक खटले होतात आणि त्यामध्ये वाद होतात आणि त्या वादाचं जे पर्यवसन होतं ते गंभीर होतं. म्हणूनच एकत्र संपत्तीतील आपला वाटा वारसांना किंवा सहमालकांना केव्हा विकता येतो यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं, लाईक बटनही दाबावं आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करावा. धन्यवाद मित्रांनो. बघूया तर पुढे नेमकं काय झालेलं आहे या खटल्यामध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सगळे कुटुंबामध्ये एकत्र संपत्ती घेत घेत असतो. कधी ती वारसा हक्काने मिळते तर कधी कधी ती कुटुंबामध्ये खरेदी केली जाते. साहजिकच या कुटुंबामध्ये खरेदी केलेल्या किंवा वारसा हक्काने मिळालेल्या संपत्तीमध्ये कुटुंबातील वारसांचा अधिकार असतो आणि कुटुंबातील वारसांचा जेव्हा अधिकार असतो तेव्हा त्या वारसांच्या मध्ये कालांतराने जे घेतलेलं घर असतं किंवा शेत असते किंवा जमीन असते यावर काही भांडणं होऊ शकतात, त्यावर हा प्रकाश टाकतो. म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं कौटु एकत्र कौटुंबिक मालमत्तेमध्ये आपला वाटा आपल्याला केव्हा विकता येतो. चला तर बघूया नेमकं काय झालं या खटल्यामध्ये. मित्रांनो, दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयाकडे हा जो खटला आला याच्यामध्ये यातील ह्या दोन न्यायमूर्तींनी हा जो खटला आहे, धुलिया न्यायमूर्ती माननीय न्यायमूर्ती धुलिया आणि माननीय न्यायमूर्ती मिठाल यांनी हा खटल्याचा निकाल लावला. तर या दिल्लीमध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडे आलेलं हे जे अपेलंट होता म्हणजे पिटिशनर होता, हा एस के गोलम नावाचा पिटिशनर होता आणि ह्या एस के गोलम या पिटिशनरने ही पिटिशन दिल्ली न्यायालयाकडे घेऊन आला की माल मी एक जमीन आणि घर खरेदी केलेलं आहे, परंतु त्या जमीन आणि त्या घर खरेदीचा जो करार आहे तो खालच्या कोर्टाने रद्द केलाय, तेव्हा त्यावर कृपया मला माझ्या बाजूने आदेश द्यावा असं अपील त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केलं होतं. मित्रांनो, एस के गोलम लालचंद विरुद्ध नंदलाल शहा आणि नंदलाल केसरी आणि नंदलाल बेस आणि इतर अशी ही मंडळी रिस्पॉन्डंट होती आणि दोन हजार चोवीसचं हे सिव्हिल अपील आहे चार एक सात सात चार एक आणि सत्याहत्तर. तर मित्रांनो, याच्यामध्ये झालं असं की एस के गोलम यांनी काही घर आणि जमीन खरेदी केली होती आणि ती घर आणि जमीन जी त्यांनी खरेदी केली ती ज घर आणि जमीन त्यांना खरेदी करायचा अधिकार नाही असं नंदलाल शाह म्हणत होते आणि नंदलाल शाह यांचे तीन भाऊ आणि पाच बहिणी यांनी गोलम यांच्या विरुद्ध खालच्या कोर्टामध्ये गेले आणि ते जिंकले आणि एस के गोलम यांनी खरेदी केलेली जी जमीन होती तो करार कराराच्या विरुद्ध त्यांना डिक्री मिळाली. साहजिकच एस के गोलम सर्वोच्च न्यायालयात गेलेत. पुढे काय झालं ते आपण बघूया मित्रांनो.
मित्रांनो, इथे आपण बघूयात की झालं होतं असं की दोन भाऊ सीताराम आणि सलिकराम ह्या दोन भावांनी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये एक घर आणि शेत असं खरेदी केलं होतं. आणि हे घर आणि शेत खरेदी केल्यानंतर त्याच्यामध्ये इथे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सीताराम आणि सलिकराम या दोघांचा पन्नास पन्नास टक्के असा हिस्सा होता. कालांतराने असं झालं मित्रांनो की सलिकराम यांचा मृत्यू झाला आणि सीताराम यांचा मुलगा ब्रिजराम जो आहे, या ब्रिजरामने ती सगळी संपत्ती म्हणजे एकूण संपत्ती ज्या त्याच्या वडिलांनी आणि काकांनी खरेदी केली होती ती गोलम नावाच्या एका इसमाला विकून टाकली. जेव्हा ही संपत्ती त्यांनी विकली तेव्हा सलिकरामचा मुलगा नंदलाल आणि त्याचे तीन भाऊ आणि पाच बहिणी हे सगळे खालच्या न्यायालयाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की ह्या जमिनीमध्ये आमचे वडील सलिकराम यांचा हिस्सा आहे आणि त्यांचा हिस्सा असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्यानंतर साहजिकच आम्ही हिस्सेदार ठरतो, त्याच्यामुळे एकत्र आमची कौटुंबिक सामायिक मालमत्ता आहे, याच्यात आमचा हिस्सा आहे, तो आमचा हिस्सा न देता, आम्हाला न विचारता किंवा आमच्या संपत्तीचं कुठल्याही पद्धतीने पार्टिशंडिड न करता ही संपत्ती आमचा चुलत भाऊ ब्रिजराम यांनी गोलमला विकलेली आहे आणि ती चुकीची आहे, म्हणून तो विक्री करार रद्द करावा आणि खालच्या न्यायालयाने तो करार रद्द केला होता. साहजिकच खालच्या न्यायालयाने तो करार रद्द केल्याने गोलम जे आहेत ते गोलम हे सर्वोच्च न्यायालयाकडे गेले आणि त्यांनी गोलम यांनी सांगितलं की मी खरेदी केलेली जी जमीन आहे ब्रिजरामकडनं ती योग्य आहे आणि ती मला माझी परत मिळावी, खालच्या न्यायालयाचा आदेश रद्द व्हावा. आणि त्यावेळेला न्यायालयामध्ये ब्रिजराम यांनी असं सांगितलं की मला तीन बहिणी आहेत आणि मी सीताराम यांचा मुलगा आहे. सलिकराम यांनी ते हयात असताना त्यांचा पन्नास टक्के घर आणि शेतीतील पन्नास टक्के वाटा माझे वडील सीताराम यांना गिफ्ट डीड बक्षीसपत्र करून दिले होते आणि अशा रीतीने सीताराम, माझे वडील सीताराम हे या संपूर्ण संपत्तीचे मालक झाले. आणि सीताराम यांच्या मृत्यूनंतर साहजिकच मी ब्रिजराम आणि माझ्या तीन बहिणी आम्ही या संपूर्ण संपत्तीचे मालक झालेलो आहोत. यानंतर माझ्या ज्या तीन बहिणी आहेत या तिन्ही बहिणींनी हक्क सोडपत्र करून मला या घराचा आणि शेतीचा संपूर्ण हक्क दिलेला आहे. अशा रीतीने मी ब्रिजराम या घराचा आणि शेतीचा एकमेव आणि पूर्ण मालक झालेलो आहे आणि म्हणून मी ही संपत्ती गोलम यांना विकलेली आहे असं स्टेटमेंट ब्रिजराम यांनी सर्वोच्च न्यायालयात दिलं. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाकडे ब्रिजराम यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर नंदलाल यांनी याचा यांचं हे म्हणणं खोडून काढलं आणि नंदलाल यांनी सांगितलं की सलिकराम, माझे वडील सलिकराम यांनी कधीही त्यांचा हिस्सा बक्षीसपत्र करून त्यांचा भाऊ सीताराम यांना दिला नव्हता. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यामुळे साहजिकच सीताराम हे घराचे एकमेव मालक न होता सीताराम आणि सलिकराम हे दोघं एक अर्धे अर्धे मालक होते आणि ह्या दोघांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वाट्याची अर्धी अर्धी ही संपत्ती आहे ही ब्रिजराम आणि त्याच्या तीन बहिणी आणि मी आणि माझे तीन भाऊ आणि पाच बहिणी यांच्याकडे पन्नास टक्के हिस्सा आला आहे. आता आमचा हा जो हिस्सा आला आहे हा आमचा हिस्सा ब्रिजराम याने आम्हाला न सांगता हा हिस्सा परस्पर गोलम यांना विकून टाकलेला आहे. मुळामध्ये या संपत्तीचं विभाजन झालं नाही, ज्याला पार्टिशन असं म्हणतायत ते झालं नाही. हे संपत्तीमध्ये ब्रिजरामचा नेमका हिस्सा किती आहे त्याची सीमा निश्चिती झाली नाही आणि सीमा निश्चिती झाली नाही, पार्टिशन झालं नाही किंवा कुठलाही घरगुती असा सामंजस्याचा करारही झाला नाही की ज्याच्यामुळे ही सगळी संपत्ती ब्रिजरामच्या एकट्याच्या नावावर होईल. आणि ब्रिजराम जे सांगतोय ते संपूर्णपणे खोटं सांगतोय. तेव्हा ही जी संपत्ती आहे ही ब्रिजरामच्या मालकीची नाही आणि चुकीच्या पद्धतीने दिली. त्याचं हे म्हणणं सर्वोच्च न्यायालयाने ऐकलं आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की एकोणीसशे एकोणसाठला जी संपत्ती दोन भावांनी सीताराम आणि सलिग्राम यांनी घेतली होती यामध्ये दोघांचा समान हिस्सा होता. न्यायालयामध्ये खालच्या न्यायालयामध्ये देखील ब्रिजराम याने गिफ्ट डीड कुठेही सादर केलं नाही किंवा खालच्या न्यायालयामध्ये ब्रिजराम याने त्याच्या तीन बहिणींनी त्याला दिलेलं हक्क सोडपत्रही केलेलं नाही. अशा वेळेला ब्रिजरामने एकूणच कौटुंबिक जी मालमत्ता आहे, जी इतर ज्याच्यामध्ये इतर वारस आहेत, इतर सहवार मालक आहेत, त्यांना न विचारता अशा रीतीने व्यवहार करून एस के गोलम यांना ती जी संपत्ती विकलेली आहे तो संपत्तीचा करार हा आम्ही रद्दबातल करण्याचा खालचा कोर्टांचा निर्णय आहे हा योग्य ठरवत आहोत आणि तो करार रद्द झालेला आहे आणि त्यामुळे एस के गोलम हे या संपत्तीचे मालक होऊ शकत नाहीत. एस के गोलम यांनी ब्रिजरामला जे काही पैसे दिले असतील आणि हा जो करार केला असेल त्याबद्दल एस के गोलम हे न्यायालयांच्याकडे जाऊन ब्रिजराम यांच्या विरुद्ध स्वतःची त्यांनी दिलेले पैसे परत मिळवू शकतात किंवा ब्रिजराम यांचा जो वाटा आहे या एकूण संपत्तीतील तो वाटा निश्चिती घेऊन तो देखील स्वतः करू शकतात. त्यांनी काय करायचं हा त्यांचा मुद्दा आहे. परंतु प्रश्न असा आहे की एकत्र कुटुंब कुटुंबातील जी मालमत्ता असते त्या मालमत्तेमध्ये जेव्हा अनेक वारस असतात तेव्हा त्या वारसांचा जो सगळ्यांचा हिस्सा असतो तेव्हा त्यांच्या संमतीशिवाय कुठलीही संपत्ती विकता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एकत्रित संपत्तीचं पार्टिशन व्हावं लागतं. प्रत्येकाच्या वाट्याला नेमका हिस्सा किती येतो त्याची त्या हिस्स्याची निश्चिती करावी लागते आणि त्या हिस्स्याची निश्चिती झाल्यानंतरच अशा पद्धतीने हे करार होऊ शकतात असं सर्वोच्च न्यायालयाने म्हणून एस के गोलम यांना कुठलाही या संपत्तीचा अधिकार नाही, नंदलाल यांना यामध्ये अधिकार आहे आणि ब्रिजराम यांना स्वतःचा हिस्सा फक्त मिळू शकतो एवढं सांगितलं. मित्रांनो, अशा रीतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये जे म्हणणं रिस्पॉन्डंटने म्हणजे नंदलाल यांनी जे मांडलं होतं आणि त्यांच्या वकिलांनी मांडलं होतं की हिस्सा निश्चिती न करता विकली गेलेली संपत्ती आणि तो करार हा अवैध आहे, हे मान्य केलं सर्वोच्च न्यायालयाने. आणि आपण देखील याच्यावर एकच बोध घ्यायचा की जेव्हा एकत्र मालमत्ता असते किंवा एकत्र मालमत्तेमध्ये जे इतर सहमालक असतात त्या सहमालकांची संमती घेऊनच आपल्याला संपत्ती विकता येते, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की जेव्हा अशा पद्धतीची संपत्ती विकायची असते एखाद्या माणसाला स्वतःच्या हिश्श्याची किंवा त्यांनी त्या संपत्तीचं पार्टिशन आधी करून घ्यावं लागतं, त्या संपत्तीचं विभाजन करून घ्यावं लागतं. मिळालेलं शेत असेल, जमीन असेल, जागा असेल, घर असेल, त्याची सीमा निश्चिती करून घ्यावी लागते, आपला हिस्सा निश्चित करावा लागतो आणि मगच विकावं लागतं. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. मला आशा आहे की मी सांगितलेला हा जो निर्णय तुम्हाला तुमच्या लक्षात आला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, त्याची मी नक्की उत्तरं देईन. मित्रांनो, पुन्हा एकदा जाता जाता ज्यांनी कोणी अजूनही माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा जर यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक बटनही दाबायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओवर. धन्यवाद.